हाय गायज मित्रांनो, भरपूर दिवसांचा ब्लॉग येतोय. आता आज आम्ही सर्व मित्र चाललो आहे कोकणला. ते पण तीन गाड्या, सात जण आहेत आम्ही. तीन गाड्या आहेत, डबल डबल आणि एकाला ट्रेनने पाठवलं आहे.
वरठाला.
आता बघू शकता एवढी आहेत. अजय आमचा थोडा आजारी पडला आहे. आता आम्ही इकडे जरा पूजा वगैरे करतो.
हा रे, कशासाठी? पूजासाठी नाही, मॉर्निंगसाठी.
वालिवला आमच्या वालवादेवी मंदिरात पूजा नारळ वगैरे फोडून मग आम्ही पुढचा प्रवास दाखवतो तुम्हाला. बघू शकता आता देवीचं मंदिर आता तर बंद झालं आहे, पण आता बाहेरच्या बाहेर आम्ही पूजा करतोय. चांगलं.
ओके.
काय झालं की नाही माझा? मित्रांनो, आता आम्ही निघालेलो जायला. बघू शकता पेट्रोल पंपवर अजय,
आता हे लागतं ना.
ऋतिक आता झालेलं आहे, आता आम्ही निघालेलो आहे. चला पुढे दाखवतो तुम्हाला. मित्रांनो बघू शकता फुल जाम आहे, अख्खा जाम आहे फाउंटन पर्यंत. आता इकडनं एक तास दाखवते फाउंटन फक्त. फुल जाम आहे बघा, पब्लिक फुल थांबलंय, फुल अख्खा जाम. काय नाही करू शकत. कसं वाटतं अजय, ट्रॉफिक मध्ये फसलो आपण? एक तास ट्रॉफिक हलणार नाही, विचार कर, एक तास आपल्याला असंच राहायचं आहे.
त्यात गरमी होते ते आलाय.
आणि गाडी वगैरे बघा,
पुढे सुटलं.
गाडी वगैरे हलव हलव करायला लागले तिकडे तिकडे इकडे तिकडे. अबे कसं वाटतं तुला? पाठी बघून बोल जरा. एक तास गाडी हलणार नाही आपल्या.
दुसरा रस्ता बघा.
हाय मित्रांनो, आता आम्ही किती 75 किलोमीटर कव्हर केला.
75 किलोमीटर कव्हर झाला.
ट्रॅफिक होती आपले साठीनामा ट्रॅफिक भेटलेली. आम्ही जरा युटर्न मारून पाठवून परत दुसरा रस्ता पकडला. नॉनस्टॉप गाडी चालवून आलोय. आता किती वाजले?
4 8 वाजले.
4 वाजले. आता आम्ही इकडे पोहोचलेलो आहेत.
नाही, 7:45चा टाइम आहे.
बघू शकता पोरांची हालत.
8. नाही, अजयला पण घ्यायचं आहे.
कंटिन्यू गाडी चालवली आम्ही, कंटिन्यू. कसं वाटतं कृती कंटिन्यू गाडी चालवून?
बरं वाटले, बरं वाटले.
आ जाम कसं वाटते आम्ही पासून पाठी? यो अजय तर झोपायला लागला निसता माझ्या पाठी.
माल पिएंगे हम तो माल पिएंगे.
झोपाड्या मॅन आहे, झोपाड्या मॅन.
बॅगा ठेवा, बॅगा आपल्या बॅगा ठेवा खाली.
काय मित्रांनो, आता पुढे दाखवतो तुम्हाला. आता गाडी सुरू केलं. हाय गाईज, आता गाडी चालवून आता आम्ही चाय प्यायला थांबलो सर्वजण. हवा फुल टाईट झालंय कंटिन्यू गाडी चालवून. वाट लागलं त्याचा तो ए, इकडे बघ.
याला तोंड दाखव, याला तोंड दाखव, तोंड. दाखव ना, दाखव दाखव.
बघ बघ ना ग, काळा काळा बघ कसला वाटते तो.
अरे माती सगळी लागली.
आता बघू, आता चाय पितो आम्ही, जरा फ्रेश होतो, मग पुढे जातो.
मित्रांनो, आम्ही चाललो कृतीच्या गावी कोकणात खेडमध्ये आणि आता आपण आहोत पोलादपूरच्या कशेडी घाटात. तो समोर आहे कशेडी बोगदा.
दिसते भारी गणपतीची स्वारी अन आला धादिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी. दिसते भारी गणपतीची स्वारी माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. धमाधमान हाका गाडी माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी. कारी न येवा बशी न येवा नाही तर सुसाट आगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी.
तुम्ही बघू शकता तीव्र चढ आणि त्यात रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, हेच ते कोकण.
अजय,
आबीच्या गावासारखंच हे पण गाव आहे, तुझ्या गावासारखं.
अरे त्या गावात तर पोरं पण नाही आहेत.
खाली रोडवरती थोडं तरी होते काय रे? आता घराघरात जाऊन जाऊन शोधायला लागेल. अरे सकाळचा टाइम आहे ना रे इड्या, सकाळचा टाइम आहे ना, कोण गावातून अजून कोण बाहेर नसेल पडत.
आलो आता,
आलो वाटतं. व्हिडिओ चालूच राहू दे घरा जाईपर्यंत.
यो वाटतं. कुठला घर आहे? हाय गायस मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहे कृतिकच्या घरी.
ते एक नंबरचा रिकाम आला ते आला, दोन हरणे घेऊन आला.
भरपूर प्रवासानंतर मध्ये काय दाखवता आलं नाही, जाम कंटाळलोय, अक्षरशः कंटाळलो गाडी चालवून. फक्त आम्ही तिघच जण चालवणार आहे, तिघं फक्त बसून आले आरामशीर. कंटिन्यू गाडी चालवली आम्ही. हवा टाईट आहे आमच्या, वाट लागलेली आहे.
हो, माझी पण खरंच वाट लागली आता.
आम्हाला नाही येत तर काय करणार?
हा बघू आता फ्रेश होतो आम्ही थोड्या वेळाने.
तरी पण आर्यनची गाडी मी थोड्या उशीर चालवतो.
हाय गाईस, झोपेतनं उठलेलो आहे आता, आलो डायरेक्ट तसंच झोपलो. आता 2 मिनिट उठलाय, आता चाललाय, आता जेवायचं चाललाय, भूक लागलाय म्हणून.
सगळ्यांचे लाल लाल झाले.
सगळ्यांचे डोळे लाल झाले आहेत. सगळ्यांनी फक्त 2 तास झोप काढलाय. फक्त हर्षद बिचारा काम करतो आमचा, बघू शकता.
मी तर गाडीपासून झोपतोय.
हॅलो हॅलो काय?
झोप बेकार बेकार झोप यायला लागलाय. आता थोडं थोडं आम्ही जेवतोय, जेवल्यावर परत झोपू. मग थोडा बाहेरचा प्लॅन आहे तो करूया, मग पुढे तुम्हाला दाखवतो. चला
हॅलो बाय.
हाय गाईस मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे. संध्याकाळी आम्ही आता आंघोळ बिंघोळ फ्रेश होऊन चहा वगैरे पिऊन चाललोय जरा बाहेर. बघू शकता व्ह्यू इकडचा कोकण.
वरती पण दाखव.
थांब, चला आता आम्ही चाललोय आता कृतिकच्या आत्याच्या घरी. जरा पूजा आहे वाटतं, पूजा आहे ना, तिकडे चाललोय. बघू तिकडनं मग तुम्हाला पुढे दाखवतो काय काय. बघू शकता गाडी पार्किंग कुठे गेलेत, रस्ता बघा. आता इकडे आलो कृतिकच्या आत्याच्या घरी. कोण कोण आहे? अजय तू पण आलाय? तू कशाला आलाय?
अरे
तू तर आजारी होतोस ना रे?
हो,
ते बंद करून ये.
मग काय आता बघा किती फोन वापरतात हे लोक इकडे येऊन पण. लाजा वाटा पाहिजे ना लाजा. बिचारा मी बघा बिना मोबाईल वापरता बसलोय. नेटवर्क नाही आम्हाला. हे लोकांना नेटवर्क आहे तर लाजा वाटत नाही ना. बघा कसे मोबाईल बघतात फक्त. काय बोलणार हा हर्षल, बघ ना फोन नुसतं वापरायला लागले हे लोक. काय बोलायचं आपल्याला नेटवर्क नाही आता काय बोलणार आपण पण.
बाई या सर्व तरुण मंडळ, स्थानिक मंडळ आणि महिला.
आमचा ग्रुप लीडर कृती यांचा आत्याच्या गावी सत्कार केला.
त्याचप्रमाणे आपल्या आंबेगावचे.
शाळेत येते धमाल नुसती, रोज रोज कळतंय नव नव.
वाचन लिहीन विचार करन वाटतंय अगदी हवं हवं.
याहून जास्त कुठं शिकायचं त्या शाळेचं नाव मला सांग.